जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views आणि आपल्या ऑफिसमध्ये बसूनच हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. 10, 4 आणि 11 ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे आणि खूप महत्वाचा विषय आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप महत्वाची चर्चा तुमच्यासाठी आपण इथं करणार आहे. मंडळी, वेळ काढून हा तुम्ही व्हिडिओ आवर्जून बघायला पाहिजे, कारण की माहिती तुमच्यासाठी इथंच असणार आहे. आपण काय टायटल बनवत नाही नुसतं किंवा टायटल बघून बोलत नाही की तुम्ही या ते टायटलच्या हिशोबामध्ये, तसं नाही. मंडळी, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते. 8 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ असतो. एवढा लोक, काही लोक बोलतात एवढा वेळ आमच्याकडे नाहीये, पण मंडळी तुम्ही 8 लाख किंवा 10 लाख रुपये लावणार, तुम्ही तेवढे लावायची गरज नाहीये. उगीच तेवढा पैसा कशाला लावायचा? पुण्याच्या अगदी जवळच तुम्हाला देऊ राहिलेलं आहे, पण या 8 ते 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासाठी तपशीलनी असती. आणि
सगळे लोक पूर्ण माहिती घेत नाही, टायटल बघतात आणि कॉल करतात आणि मग माहिती विचारल्यानंतर म्हणतात की बरोबर बोलतात कासिमभाई, शाहिदभाई, तुम्ही बरोबर बोलता, असंच आहे आणि असंच आहे, बरोबर तुम्ही तो रेट मार्केटचा सांगता आणि जे व्यवहार तुम्ही करून देता, जे डॉक्युमेंट्स देता, कागदपत्र देता किंवा तुम्ही हप्त्यावर देता, कॅशमध्ये देताय, डिस्काउंट पण देताय आणि खरं खरी जागा तुमच्या नावावर करून देतो आणि जागाही तुमच्या ताब्यात करून देतो. हे लोकांनी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि त्या लोकांथ्रूच दुसरे लोक येतात विश्वासाने आणि जागा घेतात आणि प्लॉट शिल्लक राहत नाही.
आणि
जे आपले सबस्क्रायबर असतात, जे भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ बघत असतात, भरपूर त्यांच्या मनामध्ये येत असतं की जाऊन भेटावं, जागा घ्यावी, पण काही कारणास्तव येऊ शकत नाही. तरी पण ते बिचारे कधी ना कधी का होईना त्यांच्या जेव्हा त्यांच्याकडे ती ऐपत येते की खरंच आपण आता शाहिदभाई, कासिमभाई यांना भेटू शकतो, यांच्याशी चर्चा करू शकतो, जागा घेऊ शकतो, डाऊन पेमेंट करू शकतो, तेव्हा ते 100% येतात.
आणि मंडळी, हा जो चॅनल बनवलेला आहे ना, हे इन्फॉर्मेशन साठी बनवलेलं आहे.
काही ते जुने घर किंवा नुसते प्लॉट दाखवण्यासाठी नाही, इथं बसून माहिती देण्यासाठी तुमच्यासाठी हा चॅनल उघडलेला आहे. आता तीच माहिती तुम्ही घेणार नाही तर मग माणूस फसणार का नाही? विचार करा.
नुसतं टायटल बघणार आणि लगेच धाव घेणार तर थोडं थांबा,
मंडळी काय माहिती
माहिती घ्या पहिले, व्हिडिओ संपूर्ण बघा.
नाही ना, आमची बघा, आम्ही तर बोलतो इथं, पण लोक जे आहे काही टायटल टाकू राहिलेले, त्याच्यामध्ये मी बोललो होतो पाठीमागच्या वेळेस की नंबर भेटतात तुम्हाला आणि फोन नाही लागलं तर काहीतरी बोलायचं आणि फोन लागलं तर त्या व्यक्तीला बोलायचं की साहेब तुम्ही 10,000 विकतात, 20,000 विकतात. अहो मंडळी, तो माणूस बोलू राहिला स्टार्टिंगला जसं व्हिडिओ चालू होतो तर तसं मी बोलत असतो की मंडळी संपूर्ण माहितीसाठी बघा व्हिडिओ, काय भावामध्ये विकली जाणार आहे. मंडळी हे तर मी बोलत असतो, पण मंडळी आज नेमकं तुम्ही यासाठी आलेले आहे आणि बरेचसे लोक बोलतात की मुद्द्याचं बोलत नाही, तर मुद्द्याचं बोलत नाही म्हणजे लवकर बोलत नाही.
लवकर बोलत नाही, काही लोकांना वेळ नाहीये व्हिडिओ बघायचा, ते व्हिडिओ संपूर्ण बघत नाही, सुरुवातीचे शब्द ऐकतात आणि लगेच
नाही पण शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, वेळ नाही असं नाही व्हायला पाहिजे, कारण की तुम्ही लाखो रुपये इन्व्हेस्ट करून राहिलेले.
वेळ काढावाच लागेल,
हा, हे इन्व्हेस्टमेंटचा टाइम आहे आणि ते संपूर्ण टर्म्स कंडिशन ऐकलंच पाहिजे. मग फायदा काय? मग नका लावा पैसे. ताई दादा, काय माहिती का, जे सत्य असणार आहे ते डोळ्यासमोर येणार आहे आपल्या.
तुमच्या समोर येणार आहे.
हा, आज बघा, बघायला गेलं आज आपल्यासाठी, बघा आज आपल्यासाठी अगदी कमी भावामध्ये तुमच्यासाठी शेती आणलेली आहे, थेट 11 लाखामध्ये 10 गुंठे. आता ही कसं काय असणार आहे? तर नुसतं टायटल टाकलं तर झालं का? नाही, ह्याच्याबद्दल चर्चा करायला लागणार आहे, ह्याच्याबद्दल बोलायला लागणार आहे. टर्म्स कंडिशन काय आहे?
आम्ही न बोलल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे की आम्ही तुम्हाला बोललो नाही आणि दुसरे लोक जे रिक्वायरमेंट करतात, तर प्लॉटसाठी रिक्वायरमेंट असतं, पण त्यांना जेव्हा आम्ही सांगतो की साहेब इथं आम्ही शेती पाहिजे, तुम्हाला कमी भावाची पाहिजे, तर आमच्याकडे इथं 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे, तर ते 100% म्हणतात की आम्हाला ते घ्यायचे आहे.
हा, आणि बघायला गेलं नुसते 10 गुंठे नाही, तुम्हाला 10 एकर पाहिजे, 1 एकर पाहिजे ते पण आहे, पण रेट काय? 1 लाख रुपये गुंठा,
40 लाख रुपये एकर.
40 लाख रुपये एकर. आणि आपण 10 गुंठ्याचं जे सेट काढलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये कसं 10 गुंठे तर भेटणारच आहे, पण बघा तुम्हाला जे कागदपत्र, शेतीचा दाखला जे काय असणार त्याच्यासाठी एक्स्ट्रा 1 लाख रुपये द्यायला लागणार आहे. आणि अजूनही म्हणतो की आपण एजंट ब्रोकर नाही, म्हणून तुम्हाला 3,000 रुपयाचा चार्जेस द्यायला लागणार आहे ही शेती बघायला, कारण की 60 किलोमीटर आहे, जाणं 60 आहे, येणं 60 किलोमीटर आहे, टोटल 120 किलोमीटर केडगाव चौफुला आहे. आणि केडगाव रेल्वे स्टेशन पासून 7 किलोमीटर सुपर रोडला हे गाव आहे, गावाला चिटकूनच बाजूला शाळा आहे, त्याला चिटकून ही शेती आहे. डायरेक्टली हिरवीगार शेती, ती पण ऊसाची, पाण्याची विहीर, सगळं काही तुमच्यासाठी असणार आहे.
ऊसाची.
खोटं काय नाही, जे डोळ्यासमोर दृश्य दिसतात ना तेच तुमच्यासाठी बोलू राहिलेले. बघा, तुम्हाला इथं यायचं असेल म्हणजे आपल्या ऑफिसवरती, तर ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. पण आपल्याला तिथं जायचं असेल केडगाव चौफुल्याला तर 3000 रुपयाचे चार्जेस आपल्याला द्यायची गरज पडणार आहे.
जे रिफंडेबल आहे.
हा, तुमचं खरेदी खर्च 7-12 आला तुमच्याकडं तर आम्ही तुमचे 3000 देणार आहे. पण तुम्ही नुसतं बघून गेले आणि 3000 रुपये भरले आणि म्हटले की आम्हाला पसंत नाही, आमचे पैसे रिफंड करा, तर नाही.
नाही, तसं नाही.
कारण की हे जाणे येण्याचे पैसे आपण घेऊ राहिलेले. आता हे पैसे का घ्यायला लागतं माहिती का? आम्ही बरेचसे लोकांना दाखवलं, मग त्यांना बोललं की असे आपण बघितलं, मग ते बोलतात की नको नको, लयच लांब आहे.
लांब आहे, पैसे नाहीये एवढे, कमी करा, असे त्यांच्या फॅमिलीला पण दाखवायचं आहे.
हा, म्हणूनच हे
दोन दोन व्हिजिट करून घेतल्या तरी त्यांनी शेती घेतली नाही तर ते आमचा जे सर्व वेळ, पैसा सर्व व्यर्थ जातो, वेस्ट जातो.
मंडळी,
त्यामुळे आम्ही त्या लोकांसाठी की ज्यांना घरच घ्यायची आहे 100% ते 3000 रुपये देणार आहेत.
आणि मंडळी हेच बोलतो मी की आपण काय कमिशन घेत नाही, म्हणून इमानदारीने तुम्हाला बोललो की 3000 रुपये तुम्हाला केडगाव चौफुल्यासाठी द्यायला लागणार आहे. आता विचार करा तुम्ही, तुम्हाला ही शेती घ्यायची असेल तर नंबर तुम्हाला दिसतच आहे वरती, तर तुम्ही आम्हाला संपर्क करा व्हॉट्सअप नंबरवरती. 11 लाखामध्ये 10 गुंठे एवढं मेसेज करा आणि आम्हाला संपर्क केला तर आम्ही तुम्हाला बोलणारच अपॉइंटमेंट आणि पैसे कसे काय.
आणि व्हिडिओ तर तुम्हाला पाठवणारच आहे.
हा, व्हिडिओ त्या शेतीचं भेटणारच आहे तुम्हाला. चला, तेवढे पैसे नाही आपल्याकडं तर बिलकुल बी टेन्शन घ्यायचं नाही. जे टायटल बोललेले त्याच विषयी मी आता तुम्हाला सांगतो. बघा, 4 लाखामध्ये, हा ऐकलं बरोबर तुम्ही, 4 लाखामध्ये 35 किलोमीटर. कुठला 35 kilometre?
Pune Nagar road.
Pune Nagar road 35 kilometre, म्हणजे पुणे स्टेशन पासून नगर रोड पर्यंत 35 किलोमीटर जायला लागणार आपल्याला. आणि 4 लाखाची जागा आहे, 3 किलोमीटर आहे.
हायवे पासून 3 किलोमीटर,
आणि बघायला गेलं 30,000 रुपये जे आहे आपल्याला रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये द्यायचे 30,000 रुपये पेपर खर्च वगैरे.
पेपर खर्च
बघा, ह्याचा 7-12 जो असणार आहे 11 लोकांमध्ये सामूहिक असणार आहे. ओके, 11 लोकांमध्ये सामूहिक ह्याचा 7-12 असणार आहे.
बरोबर आहे.
त्यानंतर तुम्हाला सर्च रिपोर्ट, 7-12, संमतीपत्र सगळं काही भेटणार आहे.
लाईट, पाणी, रस्ता हा पण तुम्हाला जो मूलभूत गरजा आहेत त्या पण आम्ही तुम्हाला त्या प्लॉट बरोबर देणार आहे.
बिलकुल. पण हे प्लॉट जे आहे बघा, इन्व्हेस्टमेंटसाठी खूप उत्तम आहे, सुलभ हप्त्यामध्ये आहे.
सुलभ हप्त्यावर आहे,
आणि इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तुम्ही हे विचार नका करा की इथं लोकवस्ती आहे वगैरे. होणार एक दिवस 100% होणार, कारण की नगर रोड जो आहे वाढत वाढत चाललेला आहे, मेट्रो पण धावणार आहे, 18 पदरी पण रस्ता होणार आहे.
मेट्रो येणार आहे,
हा, सगळं काही झाल्याशिवाय हे काय प्लॉट तसेच पडणार का? का तुम्ही नाही घेतलं तर दुसरं कोण घेणार नाही का?
घेणारच आहे.
अहो लोक घ्यायलाच बसलेले आणि विकले ते प्लॉट, काहीतरी थोडे राहिलेले. आता लोकांना असं वाटत असेल की नुसते 4 लाखाचंच बोलतात किंवा 5.80च बोलतात. 5.80 वाले खतम झाले. तुम्हाला ते 5 लाख 80 वाले पण बघायचे असेल तर त्याचे रेट काहीतरी असणार, तुम्ही या बघा, कारण की कॉर्नर कॉर्नर प्लॉट ते 1 किलोमीटर हवेपासून ते राहिलेले. पण आजचा जो बोलायचं मला जे आहे ते 4,30,000च्या प्लॉट बद्दल का.
हेच कारण की संधी आहे, यानी की याच्यामध्ये कमी डाऊन पेमेंट आहे, हप्ता बी कमी आहे, व्याज नाहीये आणि प्लॉट एकदम हवेशीर सुंदर ठिकाणी आहे,
हा हा, चला मेसेज करा तुम्ही 4 लाख ओके 30,000 रुपये वरती, आणि आपला ऑफिसचा पत्ता दिलेला, सगळी माहिती दिलेली तुम्हाला. लवकरात लवकर संपर्क करा. प्लॉट संपले तर नंतर आपल्याला दुसरे प्लॉट असणार आहे, त्याची माहिती तर तुम्हाला येणारच आहे.
देणारच आहे.
आणि अजून एक आहे की अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बघतात तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. बाहेरून पण बघत असाल तर मेसेज करा. भेटू आम्ही तुम्हाला याच आपल्या Pune Property Views channel वरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
महाराष्ट्र आणि जय जय पुणे.